नमस्कार सर्वांचे. महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजना, ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना आली त्याच वेळेस लाडका भाऊ ही सुद्धा योजना सरकारने राबवण्यात आलेली आहे आणि त्याचा GR सुद्धा काढला. पण आता व्यथा अशी झालेली आहे की लाडका भाऊ योजनेचा सरकारने सांगितलेला आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असल यांनी स्वतः सांगितलेलं आहे, आम्ही ज्याही योजना सुरू केलेल्या आहेत, लाडका भाऊ योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल आणि अजून बऱ्याचशा योजना ज्याही चालू केल्या आहेत त्या सगळ्या योजना आम्ही आहेपर्यंत चालूच राहणार आहेत, त्या कधीही बंद होणार नाहीत. आणि अशा असताना लाडक्या बहिणीचे पैसे दर महिन्याला वेळोवेळी त्यांच्या अकाउंटला बरोबर जमा होतात. पण प्रश्न आहे तो लाडक्या भाऊ योजनेचा. जे लाडके भाऊ ज्यांनी ट्रेनिंग घेतली 6 महिन्याची, त्याच्यानंतर त्यांचे 5 महिने सरकारने कार्यकाळ वाढवून दिला आणि आता त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं आहे. तर यासाठी प्रशिक्षणार्थ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल, असे सगळ्यांनी विनंती करून त्यांना अर्ज पाठवून आतापर्यंत बरेच दिवस झालेले आहेत, तरीही सरकार त्याच्यावर काही निर्णय घेत नाही. बऱ्याच ठिकाणी आंदोलन झाले, अधिवेशन झालं, उपोषण झालं, बऱ्याच ठिकाणी विषय निघाला, बऱ्याच अधिवेशनामध्ये विषय निघाला नागपूरला, तरीही लाडक्या भावाचा प्रश्न अजून काही मिटायला तयार नाहीये. तर सरकारने ज्याप्रमाणे लाडक्या भावाला त्यांचं 6 महिन्याचं ट्रेनिंग केलं, तर त्यानंतर त्या भावाचा विषय काय आहे, त्या भावाला नेमकी कुठे जॉब देणार आहेत, ते सर्टिफिकेट कुठे उपयोगाला येणार आहे, या सगळ्यांचा लाडक्या भावाला प्रश्न पडलेला आहे. सरकारने लाडक्या बहिणीप्रमाणे लाडक्या भावाची सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे आणि लाडक्या भावाला कुठेतरी जिथं आहेत तिथंच लाडक्या भावाला त्याच मानधनामध्ये काम करायला लाडका भाऊ तयार आहे. पण लाडक्या भावाला कुठंतरी सरकारने विनंती आहे की सरकारने एक विचार केला पाहिजे, कारण हे सगळे गोरगरिबांचे आणि अतिदुर्गम भागातील वेगवेगळ्या भागातील हे सगळे मुलं प्रशिक्षणार्थी म्हणून लागलेले होते. त्यामुळे सरकारने या लाडक्या भावांचा कुठेतरी विचार करून लाडक्या भावांचं जे पुढील विषय आहे तर तो लवकरात लवकर मार्गी लावावा. कारण हे सगळे प्रशिक्षणार्थी यांनी 11 महिन्याची ट्रेनिंग घेतली, यांना सगळा अनुभव आला, यांना त्याच्यातून भरपूर सारं शिकायला भेटलं, हे वेगवेगळ्या विभागामध्ये काम करत होते आणि आता यांना सगळ्यांना अनुभव आला, यांना सगळ्यांना त्या गोष्टीचे ज्ञान आलं आणि आताच हे सगळे बेरोजगार झाले. मग त्या ट्रेनिंगचं करायचं काय? जे 6 महिने 11 महिने ट्रेनिंग घेतली यांना, अजून त्यांचं मानधनाचा सुद्धा प्रश्न आहे, तर मानधन तर त्यांचं राहिलेलंच आहे काही महिन्यांचं. पण विषय महत्वाचा हा आहे की या लाडक्या भावांचा जे पुढील विषय आहे तर ते यांना बेरोजगार होऊन गेलेले आहेत. आता परत जर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना परत निघाली आणि परत काही प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण देऊन त्यांनाही सुद्धा जर बेरोजगार व्हायचा वेळ येत असेल तर अशी योजना सुरू करून काय फायदा होईल? त्यामुळं हेच प्रशिक्षणार्थी आहे, यांनी त्यांचं प्रशिक्षण घेतलं, आता यांनाच कुठेतरी तिथेच त्यांना लावून घेतलं पाहिजे. हे प्रशिक्षणार्थी सगळे तन मन धनाने ज्या ठरलेल्या मानधनामध्ये त्यांच्या पात्रतेमध्ये काम करत होते आणि त्यामुळेच यांना त्या मानधनात त्यांना अपेक्षा आहे की आमचं जे मानधन आहे ते लवकरात लवकर सरकारने देण्यात यावं आणि आमचा जो विषय आहे सरकारने लवकरात लवकर मार्गी लावावा. आम्हाला ज्या आस्थापनेत आम्ही काम करत होतो त्याच आस्थापनेत पुढे कंटिन्यू करून आम्हाला कंटिन्यू करून घ्यावं असं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं मागणं आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी मुंबई आझाद मैदानावर यासाठी मोर्चे केले, वेगवेगळ्या मंत्र्यांना निवेदन दिले, सगळ्यांना निवेदन देऊन प्रशिक्षणार्थी सगळे प्रयत्न केलेले आहेत, पण याच्यावर कोणी त्यांची बाजू उचलायला कोणी तयार नाहीये. तुकाराम बाबा असेल, तुकाराम बाबांनी खरोखर या प्रशिक्षणार्थ्यांचा मुद्दा हातात घेऊन बऱ्याच ठिकाणी आंदोलन उपोषण केलेलं आहे आणि त्यांच्यामुळेच हे 5 महिने आहे प्रशिक्षणार्थ्यांना वाढून भेटलेले आहेत. आता तुकाराम बाबाकडे अशी लिस्ट तयार आहेत ज्यांचे तुकाराम बाबा सभासद झालेले आहे, अशी ज्या प्रशिक्षणार्थ्यांना खरोखर तळमळ आहेत अशा प्रशिक्षणार्थ्यांची तुकाराम बाबाकडे सभासद म्हणून नोंदणी आहे, त्यांचे सगळे डॉक्युमेंट आहेत, त्यांचा जो नियुक्ती दिनांक आहे, त्यांचा रुजू झालेला दिनांक आहे, ती सगळी माहिती, त्यांचा आधार कार्ड असेल, फोटो असेल, अशी सगळी माहिती तुकाराम बाबाकडे गेलेली आहे. सरकारने त्या प्रशिक्षणार्थ्यांचा तरी विचार केला पाहिजे आणि त्या प्रशिक्षणार्थ्यांना कुठेतरी त्यांचं जिथं काम करताय तिथे नाही तर दुसरीकडे तरी प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचं एक रोजी रोटी चालन असा त्यांना काहीतरी करून द्यावं अशी सरकारला सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची विनंती आहे. सगळे प्रशिक्षणार्थी बेरोजगार झालेले आहेत आणि त्याच्यामुळेच प्रशिक्षणार्थी काहीतरी सरकारने याच्यावर निर्णय द्यावा या सगळ्या अपेक्षेत सगळे प्रशिक्षणार्थी आहेत. त्यामुळे सगळे प्रशिक्षणार्थी एवढ्या ठिकाणी आंदोलन झाले, सगळे प्रशिक्षणार्थी प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहिले, कारण त्यांना गरज आहे, कुठेतरी त्यांना एक नोकरीची अपेक्षा आहे. सरकारने कुठेतरी त्यांचं मानधन आहे जे आहे तेच असावं, पण त्यांना रोजची रोटी चालण्यासाठी त्यांना जे आहेत जसं प्रशिक्षण देत होते त्याच ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून त्यांना कायमस्वरूपी करावा असं सरकारला विनंती आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्यांना अजून काही मागणी असेल, तुमची काही विनंती असेल, सरकारने ते पूर्ण करावे तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.